तर कशा आहात मंडळी, स्वागत आहे आपलं its AYUSH YouTube चॅनलवरती. तर खूप दिवसांनी आपण भेटतोय एक मोठ्या व्हिडिओमध्ये. सध्या मी शॉर्ट्सवर चाललं आहे चांगलं, तर तुम्ही त्याच्यावर पण खूप चांगला रिस्पॉन्स करता, मला तर खूप आवडलं. असंच तुम्ही आणि थोडा सपोर्ट करत राहा. आत्ताच आपले सातशे सबस्क्रायबर पूर्ण झाले आहेत, असेच अजून होतील. लवकरात लवकर आपण हजार करायचे ट्राय करू. तुम्ही मला सपोर्ट करा, जास्तीत जास्त मला शेअर करा आणि हा सपोर्ट असंच राहिला ना तर लवकर आपण हजार पूर्ण करून टाकू. तर आजचा टॉपिक असा आहे की मी करणार आहे क्लीन शेव, म्हणजे दाढी मिशी पूर्ण क्लीन एकदम. जेव्हापासून दाढी मिशी यायला लागली तेव्हापासून मी एकदाही हे ट्राय केलं नाही आहे. तर मी आज पूर्ण क्लीन शेव करणार आहे आणि मग आपण मित्रांना, आपल्या लोकांना सगळं दाखवू, असं रिॲक्ट रिॲक्शन घेऊ त्यांची, बघू ते कसं काय रिॲक्ट करतात. अजून एकदाही मी असं काही केलं नाही आहे. तर पहिलं मी जाणार, स्वतःच करणार आहे मी. पहिलं मी आता क्लीन शेव करतो, त्यानंतर एकेकाकडे जाऊ आपण, आपण कॉलेजच्या मित्रांकडे पण जाऊ, सगळ्यांच्या रिॲक्शन घेऊ आणि बघू कोण कसं काय रिॲक्ट करत आहे. तर आपण आता सुरुवात करूया आपल्या व्हिडिओला. तर गाईज रेडी आहात तुम्ही बघायसाठी? तर असा काहीसा मी दिसतोय क्लीन शेव केल्यानंतर. अजिबात फिल्टर वगैरे काही नाही आहे. तुम्ही इथे आधीचा फोटो बघू शकता. आता काय दिसतंय, कसं दिसतंय मला नाही माहिती. आपण रिॲक्शन घेऊया सगळ्यात पहिले. त्याआधी त्याआधी हा लुक तुम्हाला कसा दिसतोय हे कमेंट करून सांगा. जे काय तुम्हाला बघितल्यावर वाटतंय ते कमेंट करा. आणि चला आता आपण पहिले रिॲक्शन घेऊ सगळ्यांच्या. तर स्टार्ट करूया आपण.
जे या ठिकाणी त्यांच्या हातावरती पोट आहे किंवा जे छोटे व्यावसायिक जे आहेत त्यांना मात्र या पावसाचा निश्चित फटका बसताना पाहायला मिळेल.
धन्यवाद तुम्ही दिलेल्या महत्त्वपूर्ण माहितीबद्दल.
मग पुढे गेली. अरे बापरे, AYUSH कहाँ से गेला तू?
जोरदार पाऊस
शी बाबा.
रंदा रंदा.
आई काय बघू नाही. माकड दिसतोय.
The next morning.
AYUsh घात केली.
हे युट्यूबर जाणार आहे.
कानपडत कानपडतच मारलं ते. कानपडत कानपडतच मारलं ते.
बघ आम्ही दोघं सेम दिसतो. हे
काय बोलतो, कसं आहे?
बाबाची चहा सांडली.
कशाबद्दल पण?
अरे बापरे,
एवढं पण नाही काय वाईट वाटत आहे.
Thank you बाबा.
मी पण प्लॅन करत होतो पण नशीब नाही लागत आहे.
तुला काय बोलायचं?
प्युअर जुनावाला आयुष.
अचानक बघितलं पण असं काय नाही, पण बरं वाटलं असं काय नाही.
तू कधी बघितलं रे जुनावाला आहे?
अरे तुझ्या इंस्टा अकाउंटवर अगोदर.
अरे महागजब.
हा ते फोटो आहेत तुझे बिना दाढी.
दोन शब्द. तर हे होते काही रिॲक्शन्स माझ्या लुकवरचे. तुम्हाला ते रिॲक्शन्स कसे वाटले एकदा कमेंट करून नक्की सांगा. आणि तुम्हाला हा लुक कसा वाटला, चांगला की खराब, मी परत असं काही ट्राय केलं पाहिजे की नाही केलं पाहिजे, एकदा कमेंट करून नक्की सांगा. आणि सगळ्यात पहिली गोष्ट तर तुम्हाला खूप खूप thank you तुमच्या या सपोर्टबद्दल. तुमच्या सपोर्टमुळे आज आपले सातशे सबस्क्रायबर पूर्ण झालेले आहेत. असाच जर तुमचा सपोर्ट राहिला ना तर आपण लवकरात लवकर हजार सबस्क्रायबर पण पूर्ण करू. तर मी प्लॅन करतो आहे की असेच काही वेगवेगळे एंटरटेनिंग व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत पोचवू शकेन. फक्त ते ठरतं की तुम्ही ह्या व्हिडिओला किती चांगला सपोर्ट करता किंवा हा व्हिडिओ तुम्हाला किती जास्त आवडतो आहे ते मला कळण्यासाठी पहिलं तुम्ही एक लाईक करा.
आणि हे जास्तीत जास्त तुम्ही शेअर करा, त्याच्यामुळे जास्तीत जास्त लोकांपर्यंत आपलं चॅनल पोचू शकेल. तर असा सपोर्ट ठेवा. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडतो आहे असं मला दिसलं तर मी असेच जा काही व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येणार आहे जे तुम्हाला नक्कीच आवडतील, खूप एंटरटेनिंग पण असतील. तर तोपर्यंत थोडीशी वाट बघा. लाईक केलं नाही आहे तर लाईक करून घ्या. अजून ह्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब नाही केलं आहे तर पटकन सबस्क्राईब पण करून घ्या. तर आजच्या व्हिडिओसाठी एवढंच होतं. आपण भेटूया अशाच पुढच्या एक इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर तोपर्यंत बाय बाय.